आज आपण या व्हिडिओमध्ये सरकारी ऑइल मार्केटिंग कंपन्यांनी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सरकारी तेल कंपन्या B P C L, Bharat petroleum corporation limited म्हणजेच Bharat gas, I O C L Indian oil corporation limited म्हणजेच इंडियन गॅस आणि H P C L Hindustan petroleum corporation limited म्हणजेच एच पी गॅस या कंपन्यांनी आज म्हणजेच बुधवार दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी एलपीजी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत. देशात महागाई वाढत असल्याने त्याचा सर्वाधिक फटका सर्वसामान्य शेतकरी, गरीब, कामगार, मजूर, नोकरदार यांना बसत आहे. दिवसेंदिवस वाढणाऱ्या महागाईमुळे सर्वसामान्यांच्या घरचे बजेट पूर्णतः कोलमडले आहे. अशातच सर्व गॅस ग्राहकांसाठी एक महत्वाची व काहीसा दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. आज बुधवारपासून मे महिन्याला सुरुवात झाली आहे. देशातील सर्वात मोठी सरकारी तेल कंपनी I O C L ने आजपासून व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत कपात केली आहे. म्हणजेच व्यावसायिक गॅस सिलेंडर स्वस्त करण्यात आला आहे. देशभरात निवडणुकांची रणधुमाळी सुरू असताना आज एक मे रोजी एक चांगली बातमी समोर आली आहे. तेल मार्केटिंग कंपन्यांनी एकोणीस किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत एकोणीस रुपयांची कपात केली आहे. म्हणजेच व्यावसायिक गॅस सिलेंडर एकोणीस रुपयांनी स्वस्त करण्यात आलेला आहे. या नवीन किमती आज बुधवारपासून देशभरामध्ये लागू होतील. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे सरकारी तेल कंपन्यांनी घरगुती वापराच्या चौदा पॉईंट दोन किलोच्या गॅस सिलेंडरच्या किमतीत कुठल्याही प्रकारची कपात किंवा वाढ केलेली नाही. म्हणजेच घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल झालेला नाही, त्या किमती पूर्वीप्रमाणेच राहतील. चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरची किंमत सध्या आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये आठशे दोन रुपये पन्नास पैसे एवढी आहे. आज बुधवारपासून व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमती कमी झाल्यानंतर I O C L ने प्रसिद्ध केलेल्या माहितीनुसार मुंबईमध्ये व्यावसायिक गॅस सिलेंडर आता एक हजार सहाशे अठ्ठ्याण्णव रुपये पन्नास पैशांना मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.